तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की पोस्टर कलरमध्ये अगदी सोप्या पद्धतीने बादली कशी कलर करायची, म्हणजे फक्त बादली नाही तर बादलीचं हँडल देखील अगदी सोप्या पद्धतीने कसं कलर करायचं, शॅडो कशी टाकायची, या सगळ्या गोष्टी मागच्या व्हिडिओत बघितल्या नसतील तर जाऊन नक्की बघा. या व्हिडिओमध्ये आपण कंटिन्यू करणार आहोत की ऑइल पेस्टलमध्ये बकेट कशी रंगवायची ते. ऑइल पेस्टलमध्ये कलर करताना ना खूप वेगवेगळे रंग घ्यायला लागतात, जसं yellow, orange, red, brown, blue आणि व्हाईट, ब्लॅक हे सगळे कलर आपण याच्यामध्ये घेणार आहोत. तुम्हाला जर या कलरची लिस्ट हवी असेल तर एक काम करा, कमेंटमध्ये ऑइल पेस्टल असं टाईप करा, म्हणजे त्याच्यावर मी तुम्हाला या कलरची लिस्ट नक्की टाकेन. ओके, कलर केल्यानंतर काय करायचंय ज्यामुळे स्मूथ टेक्स्चर येईल हे देखील कळणार आहे, पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मगाशी जसं आपण म्हणजे पोस्टर कलरच्या बकेटमध्ये जसं आपण वरचा भाग आधी रंगवून घेतला, तसंच ऑइल पेस्टलचं करताना देखील वरचा भाग आधी रंगवून घ्यायचा. असं का करायचं ह्याचं कारण देखील लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलंय, त्यामुळे लास्ट व्हिडिओ नक्की बघा. ओके, सो बादलीच्या आतल्या भाग रंगवून झाल्यानंतर कडा आपण कलर केली आणि त्याच्यानंतर कडेची जी शॅडो पडते बादलीवर ती आपण ब्लॅक कलरने दाखवली. ह्याच्यासाठी कुठले कुठले कलर घेतले ते देखील मी तुम्हाला आता सांगते. आता मेन बादली कलर करायची कशी हे बघूया. सगळ्यात आधी मिडल की साठी जो आपण रेड कलर घेतलाय तो आपण देऊन घेतला. मग रेड नंतर थोडासा डार्क ऑरेंज जो कलर असतो तो आपण इथे देतोय. आता ह्याचे देखील स्ट्रोक घेताना हे उभे स्ट्रोक घ्यायचे, आडवे स्ट्रोक नाही घ्यायचे. आणि मग हे दोन्ही कलरच्या मधला कलरने ते थोडं मर्ज करायचे. आणि सगळ्यात महत्त्वाची टीप ज्याच्यामुळे स्मूथ टेक्स्चर येईल ते म्हणजे कॉटनचं कापड हे वरनं असं फिरवलं की छान ते असे ब्लेंड होतात आणि त्यामुळे टेक्स्चर देखील खूप स्मूथ येतं. डिटेल करताना लक्षात ठेवा किंवा एखादं कटर बरोबर ठेवा ज्याने तुमच्या ऑइल पेस्टलला तो कडा म्हणजे डिटेल चांगले करता येईल, कलर इकडे तिकडे जाणार नाही. सो आपण असं आधी हायकीसाठी आपण ऑरेंज कलर वापरतोय, तो कलर आपण देऊन घेतला, त्याच्यामध्ये थोडासा येलो ब्लेंड करूया, म्हणजे येलो कलर मिक्स करूया ज्यामुळे अजून थोडा लाईट तिथे आपल्याला जाणवेल. असे हळूहळू आपण कलर त्याच्यावर एकावर एक देऊन ते मग फडक्याने आपल्याला ते ब्लेंड करायचे आहेत, म्हणजे एकात एक घालवायचे आहेत. आता तुम्हाला दिसलं असेल वरचा ब्लॅक कलर सुद्धा त्याच्यात थोडासा आला होता, पण फडक्याने पुसल्यामुळे तो गेला. सो अशा अनेक एक्सपेरिमेंट तुम्हाला ऑइल पेस्टलमध्ये करता येऊ शकतात. ऑइल पेस्टलमध्ये कलर जास्तच वापरायला लागतात, कारण एका खडू दुसरा खडू आपण मिक्स नाही करू शकत ना, त्यामुळे वेगवेगळे कलर, जेवढे जास्त कलर वापराल तेवढे जास्त अजून चांगल्या प्रकारे तुमचं चित्र एनहान्स होईल.
हायकीमध्ये आपण ब्राऊन कलर आणि मग नंतर त्याच्यावर थोडासा ब्ल्यू आणि ब्लॅक असे कलर वापरणार आहोत. सॉरी, माझं चुकलं, लो की म्हणजे डार्ककडे वापरताना देखील आपण आधी ब्राऊन कलर मग त्याच्यावर ब्ल्यू कलर असा देणार आहोत. पण त्याच्या आधी सगळ्यात शेवटी तुम्हाला दिसत असेल तर आपण रेड कलरने एक लाईन करून घेतली आणि पूर्ण कलर आधी बेस आपण तयार केल्यानंतर तो आपल्या कॉटनच्या फडक्याने व्यवस्थित ब्लेंड केला. हे ब्लेंड करणं का महत्वाचं आहे, कारण ऑइल पेस्टलचं एक टेक्स्चर असतं, खडबडीत टेक्स्चर येतं, तर ते टेक्स्चर ना बरेच वेळेला चुकीचं दिसतं किंवा पेपर जेव्हा एकावर एक ठेवले जातात त्यावेळेला ते दुसऱ्या पेपरला लागू शकतं, त्यामुळे ते आपोआप स्मज होतं आणि मग ते इकडे तिकडे होतात कलर शेड्स. त्यामुळे जर असं तुम्ही छान स्मूथ टेक्स्चर दिलं तर पेपर तुमचा चांगला राहतो. आता सगळ्यात खालचे बाजू करताना आपल्याला काय करायचंय तर डार्कचे कलर आपल्याला जास्त देऊन घ्यायचे, त्यामुळे ब्राऊन, डार्क रेड हे कलर दिले आणि अगदी डाव्या साईडला जेवढा हवा होता तेवढाच आपण तिथे ऑरेंज कलर दिलाय. आता काय बेसिक आपलं झाल्यानंतर हायलाइट, जसं आपण पोस्टर कलरमध्ये केलं होतं अगदी तसं. सो हायलाइटसाठी आपण व्हाईट कलर द्यायचा आणि हा व्हाईट कलर दिल्यानंतर कडेने बघा, हा आधी कडेने आपल्याला तो मर्ज करायचा आहे आणि मग मधला थोडा वाटला तर, म्हणजे ती हायलाइटची जागा अतिशय व्यवस्थित सुटते. तर मुख्य बादलीवर आधी हायलाइट टाकून घेतला आणि मग आपल्याला वाटलं तर कडेवर कुठे डार्क असेल तर आता फिनिशिंग आपण याचं सुरू केलंय. तुम्ही जर या पद्धतीने बकेट रंगवलीत ना तर ती लवकर व्हायला मदत होते. खूप डिटेल जर करत बसला तर वेळ जातो. बघा तुम्ही एक्झाम देणार आहात, एक्झामला लिमिटेड वेळ सुद्धा असतो, त्यामुळे त्या वेळेमध्ये आणि प्रॉपर डिटेलमध्ये असं जर ड्रॉइंग करायचं असेल तर ही पद्धत अतिशय उत्तम आहे. तुम्ही ही पद्धत नक्की वापरून बघा आणि मेनली याची प्रॅक्टिस करा. ड्रॉइंग हा असा विषय आहे की जो प्रॅक्टिसनेच जमतो. तुम्हाला बघायला किती सोपं वाटलं तरी सुद्धा हे दोनदा तीनदा जेव्हा तुम्ही काढून बघाल तेव्हाच त्याची प्रॅक्टिस होते आणि तेव्हाच ते हातात बसतं. ऑलरेडी कमी दिवस राहिलेत, त्यामुळे परत परत व्हिडिओ बघा आणि परत परत प्रॅक्टिस करा, एवढं मात्र मी नक्की सांगेन. तर ब्लॅक आणि ग्रे कलर आणि थोडासा व्हाईट कलर वापरून आपण त्याचा हँडल देखील रंगवलंय आणि अशी आपली ऑइल पेस्टल मधली बकेट रेडी.
मित्रकलावर ड्रॉइंग एक्झामसाठी खास सिरीज चाललेली आहे. तुम्ही याच्या आधीचे व्हिडिओ सुद्धा बघितले नसतील किंवा याच्यानंतर येणारे व्हिडिओ जरी तुम्हाला बघायचे असतील तर एक काम करा, पटकन मित्रकला चॅनलला सबस्क्राईब करून टाका. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि अजून ड्रॉइंग परीक्षेसाठी तुम्हाला काय काय मदत हवी आहे हे देखील मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. एलिमेंटरी इंटरमिजिएटच्या सगळ्या विद्यार्थ्यांना माझ्याकडून बेस्ट ऑफ लक.